केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
गोंदी पोलीस ठाण्यात वाळू चोरी प्रकरणात अनेक गुन्हे दाखल असलेला सुयोग उर्फ सुशील मधुकर सोळुंके याच्या विरुद्ध पोलिसांनी एमपीडीए अंतर्गत कारवाई केली आहे. त्याला शनिवारी छत्रपती संभाजीनगर येथील हर्सूल कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले. सुयोग उर्फ सुशील सोळुंके विरुद्ध गोंदी पोलीस ठाण्यात वाळू चोरीसारखे अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई यापूर्वीच झालेली आहे. असे असताना देखील तो सतत गुन्हेगारी करीत असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले होते. त्यामुळे पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी त्याच्याविरुद्ध एमपीडीए अंतर्गत प्रस्ताव तयार करून जिल्हा दंड न्यायाधिकाऱ्याकडे सादर केला होता. त्यास मान्यता मिळाल्यानंतर सुयोग सोळुंके याला शनिवारी छत्रपती संभाजीनगर येथील हर्सूल कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नेपाणी, डीवायएसपी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सह पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खामगळ, पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, पोलीस उपनिरीक्षक के आर हावले, पोलीस उपनिरीक्षक बालाजी पद्मने, अंमलदार रुस्तुम जैवाळ, प्रभाकर वाघ, रमेश पठाडे, अंमलदार फुलचंद हजारे, अशोक नागरगोजे, दीपक भोजने यांच्या पथकाने केली. शहागड, वाळकेश्वर, कुरण, अंकुशनगर, गोरीगंधारी, डोमलगाव, साष्टीपिंपळगाव, अपेगाव, विज्ञानेश्वर, गोदापट्ट्यातील या गावातील कित्येक वाळू माफिया विरुद्ध गोंदी पोलीस ठाण्यात दोनपेक्षा अधिक वाळू चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्याविरुद्ध तडीपारीची अथवा एमपीडीएच्या कारवाया झाल्याशिवाय बळेगाव ते हसनापूर वाळू चोरीला लगाम लागणार नाही. त्यासाठी दोनपेक्षा अधिक वाळू चोरीचे गुन्हे दाखल असलेल्या प्रत्येक वाळू माफिया विरुद्ध तडीपारीची अथवा एमपीडीएची कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र न्यूज.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.